मालवाहतूक करणाऱ्या ट्रक चालकांनी पुकारलेल्या देशव्यापी संपात नगर जिल्ह्यातील चालकांनी सहभाग नोंदवला असून या देशव्यापी संपामुळे पेट्रोल आणि डिझेल टँकर येणार नाही अशी चर्चा सुरू झाल्यामुळे पेट्रोल आणि डिझेलचा तुटवडा भासू शकतो. या अफवेमुळे अनेक नागरिकांनी पेट्रोल पंपावर गर्दी केली. सोमवारी 1 जानेवारीला रात्री उशिरापर्यंत नगर शहरातील पेट्रोल पंपावर शेकडो नागरिक रांगा लावून पेट्रोल भरण्यासाठी उभे असल्याचे चित्र नगरमधील विविध पेट्रोल पंपांवर दिसून आले. तसेच मंगळवारी 2 जानेवारीला सकाळपासूनही हे चित्र दिसत होते. नागरिक जास्त प्रमाणात पेट्रोल भरत असल्यामुळे अनेक ठिकाणी पेट्रोल संपल्याचे बोर्ड लावण्यात आल्याचेही दिसून आले. त्या नागरिकांच्या वाढत्या गर्दीमुळे वादविवाद होऊन कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये म्हणून पोलिसांनी खबरदारीच्या उपाययोजना सुरू केल्या आहेत. कोतवालीचे पोलीस निरीक्षक चंद्रशेखर यादव यांनी शहरातील पंपांना भेट देत पाहणी केली. केंद्र सरकारच्या जाचक अपघात कायद्याविरोधात वाहन चालकांनी पुकारलेल्या 3 दिवसीय संपात Bharat Petroleum, Hindustan Petroleum, Indian Oil या इंधन कंपन्यांसह इंडियन गॅस बॉटलिंग प्रकल्पातील इंधन वाहतूक करणारे टँकर चालकही सहभागी झाल्याने राज्यात इंधन तुटवडा होण्याची शक्यता निर्माण झाल्याने मोठा तिढा निर्माण झाला आहे. टँकर चालकांनी दुसऱ्या दिवशीही संप सुरू ठेवण्याच्या निर्णयावर ठाम असल्याने गंभीर स्थिती निर्माण होण्याची शक्यता निर्माण झाल्याने इंधन कंपनी प्रशासनाने टँकर चालकांच्या शिष्टमंडळाची भेट घेऊन संप मागे घेण्याची विनंती केली. मात्र वाहतूकदार ठाम असल्याने अखेर पोलीस प्रशासन आणि उपप्रादेशिक परिवहन विभागाच्या अधिकाऱ्यांनी बैठक घेत संप मागे न घेतल्यास कायदेशीर कारवाई करण्याचे संकेत दिले आहेत. दरम्यान अद्याप संपाबाबत काहीही तोडगा निघू शकला नाही. उशिरापर्यंत ही बैठक सुरू होती. बैठकीत नेमका काय तोडगा निघतो यावरच उद्या इंधन वाहतूक करणाऱ्या टँकर चालकांचा संप सुरू राहतो की मागे घेतला जातो याचा निर्णय होणार असल्याने बैठकीच्या तोडग्याकडे सगळ्यांचे लक्ष लागले आहे. दरम्यान नगर शहरात आणि जिल्ह्यात इंधनाचा तुटवडा नव्हता. मात्र नागरिक जास्त पॅनिक झाल्याने त्यांनी पंपांवर रांगा लावून गरजेपेक्षा जास्त इंधन वाहनांमध्ये भरल्यामुळे बहुतांश ठिकाणी इंधनाचा साठा संपत आला असल्याचे काही पेट्रोल पंप चालकांनी सांगितले. पेट्रोल डिझेल ही अत्यावश्यक बाब असल्याने शासन याबाबत लवकरच काहीतरी मार्ग काढेल, तेव्हा नागरिकांनी घाबरून जाऊ नये आणि विनाकारण पेट्रोल पंपांवर गर्दी करू नये असे आवाहन पेट्रोल पंप चालकांकडून करण्यात येत आहे.
eNava Maratha YouTube चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.